नमस्कार. कधीकधी केमिस्ट्रीची ना स्वतःची एक वेगळीच भाषा असते. आज आपण काय करणार आहोत, तर याच भाषेमधलं एक जरासं गुंतागुंतीचं दिसणारं वाक्य घेणार आहोत आणि त्याचा अर्थ सोपा करून समजून घेणार आहोत. खरं तर हे एखाद्या रहस्याचा छडा लावण्यासारखंच आहे. आता बघा, असं काहीतरी सूत्र समोर आलं की पहिल्यांदा बघून थोडं गोंधळायला होतंच, साहजिक आहे. पण घाबरू नका, ह्याला ना एक कोडं समजा. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये, ह्या कोड्याचं उत्तर त्याच्या आतच लपलेलं आहे. तर हे एक कोडच आहे आणि कुठल्याही कोड्यासारखं एकदा का योग्य दिशा मिळाली ना की ते आपोआप सुटायला लागतं. चला तर मग आपण सगळे मिळून याचे एक एक तुकडे जोडून बघूया. तर आपल्या ह्या मिशनची पहिली पायरी या सूत्राचे मुख्य भाग कोणते आहेत ते ओळखणं.
आणि बघा, कुठल्याही कंपाऊंडला समजून घ्यायचं असेल तर त्याच्या केंद्रापासून सुरुवात करणं नेहमीच सोपं जातं. आणि आपल्या या कंपाऊंडच्या बाबतीत याचं केंद्र आहे कोऑर्डिनेशन स्फिअर. चला, आपल्या कंपाऊंडवर पुन्हा एकदा नजर टाकूया. हे समजा एक गुन्ह्याचं ठिकाण आहे आणि इथला प्रत्येक सुगावा, प्रत्येक चिन्ह आपल्याला उत्तराच्या एक पाऊल जवळ नेणार आहे. ह्या सूत्राच्या बरोबर मध्यभागी बघा, हा जो चौकोनी कंसातला भाग दिसतोय ना, हाच आहे या कंपाऊंडचा खरा केंद्रबिंदू, त्याचा मेन स्ट्रक्चरल पार्ट. आणि याच भागाला म्हणतात कोऑर्डिनेशन स्फिअर. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक प्रकारचा संरक्षणात्मक गोल आहे. विचार करा की याच्या मध्यभागी एक Metal ion आहे आणि त्याला चारी बाजूंनी ligandsनी घेरलेलं आहे. ठीक आहे, मग आता या स्फिअरच्या आतमध्ये जरा डोकावून बघूया का? एकदम मध्यभागी काय आहे? Fe म्हणजे आयन, जो आपला सेंट्रल Metal ion आहे आणि त्याला चारी बाजूनी कोणी घेरलंय तर CN म्हणजे सायनाइड ग्रुप्सनी. यांनाच आपण ligands असं म्हणतो.
बरं, मग एक प्रश्न पडतो की नाही, की कंसाच्या बाहेर जे पोटॅशियम आयन्स आहेत त्यांचं काय काम? तर ह्यांना म्हणतात काउंटर आयन्स आणि त्यांचं मुख्य काम काय, तर एखाद्या तराजूच्या काट्यासारखं संपूर्ण रचनेचा जो चार्ज आहे ना, तो बॅलन्स करणं.
ओके, तर आतापर्यंत आपण मुख्य भाग ओळखून घेतलेत. आता वेळ आहे आपल्या कोड्यातला पुढचा सुगावा शोधायची आणि तो म्हणजे ह्या कोऑर्डिनेशन स्फिअरवर एकूण म्हणजे टोटल इलेक्ट्रिक चार्ज किती आहे. जेव्हा आपण हे कंपाऊंड पाण्यात विरघळवतो तेव्हा काय होतं माहितीये? ते असं तुटतं. चार पोटॅशियम आयन्स वेगळे निघून जातात आणि आपला कोऑर्डिनेशन स्फिअर एकटा उरतो, पण आता त्याच्यावर एक विशिष्ट चार्ज आलेला असतो.
आणि जेव्हा या कोऑर्डिनेशन स्फिअरवर असा एक नेट चार्ज येतो तेव्हा त्याला एक नवीन ओळख मिळते, एक नवीन नाव मिळतं, कॉम्प्लेक्स आयन.
तर इथला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, आपल्या या कॉम्प्लेक्स आयनचा नेट चार्ज किंवा ज्याला आपण चार्ज नंबर म्हणू तो आहे -4 म्हणजे ऋण 4. आता आपण आपल्या या तपासाच्या अगदी क्लायमॅक्सवर पोचलो आहोत. आपण जो चार्ज आता शोधून काढलाय त्याचा वापर करून आता आपण सेंट्रल मेटल आयनचं शेवटचं रहस्य उलगडणार आहोत.
हे जे समीकरण आहे ना, ही आपल्या कोढ्याची मास्टर की आहे, गुरुकिल्ली. आपण आतापर्यंत जे काही वेगवेगळे तुकडे शोधून काढलेत, त्या सगळ्यांना हे समीकरण एकत्र जोडतं.
चला तर मग पटकन हे गणित करून टाकू. स्टेप 1, आपल्याला माहिती आहे की कॉम्प्लेक्सचा टोटल चार्ज आहे -4. स्टेप 2, आपल्याकडे 6 सायनाइड ligands आहेत आणि प्रत्येकाचा चार्ज असतो -1, म्हणजे 6 गुणिले -1, लिगँडचा टोटल चार्ज झाला -6, बरोबर? आता फक्त हे आकडे समीकरणात टाकायचे आहेत आणि आयनच्या ऑक्सिडेशन स्टेटसाठी सॉल्व्ह करायचं आहे.
आणि आपल्याला उत्तर मिळालं. आपल्या सेंट्रल आयर्न आयनची ऑक्सिडेशन स्टेट आहे +2. वाह, अखेर आपण हे कोडं सोडवलंच.
पण मग ही ऑक्सिडेशन स्टेट म्हणजे नेमकं काय, असा प्रश्न पडू शकतो. सोपं आहे. हा फक्त आणि फक्त त्या सेंट्रल Metal आयनवर असलेला चार्ज आहे, जो आपण इतकी सगळी मेहनत करून शोधून काढलाय.
आणि हे सगळं शक्य कशामुळे होतं? तर एका खास केमिकल बॉन्डिंगमुळे. इथे आयर्न म्हणजे Fe electron स्वीकारणाऱ्याची भूमिका करतो, त्याला आपण लुईस ॲसिड म्हणतो. आणि सायनाइड म्हणजे CN- electron देणाऱ्याची भूमिका करतो, ज्याला लुईस बेस म्हणतात. याच इलेक्ट्रॉनच्या देवाणघेवाणीतून हा संपूर्ण कॉम्प्लेक्स तयार होतो.
वा, खूपच छान. चला, आता आपण जे काही वेगवेगळे तुकडे शोधले ते सगळे एकत्र जोडूया आणि बघूया की फायनल चित्र कसं दिसतंय. तर हे बघा, हे आहेत आपल्या संपूर्ण तपासाचे निष्कर्ष. जे सूत्र सुरुवातीला इतकं किचकट आणि गूढ वाटत होतं, ते आता आपल्यासमोर पूर्णपणे उलगडलं आहे. आपल्याला आता त्याचं कोऑर्डिनेशन स्फिअर माहिती आहे, त्याचे काउंटर आयन्स माहिती आहेत, त्याचा चार्ज माहिती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या मेटलची ऑक्सिडेशन स्टेट सुद्धा माहिती आहे.
म्हणजेच आपण केमिस्ट्रीच्या या खास भाषेमधलं एक अख्खं वाक्य वाचायला शिकलो आहोत. पण हे तर फक्त एक सुरुवात आहे, एक दार उघडण्यासारखं. आता विचार करा, ही जी रचना आपण समजून घेतली आहे ती आपल्याला या कंपाऊंडच्या गुणधर्माबद्दल, त्याच्या जगातल्या वापराबद्दल अजून कोणकोणती रहस्य सांगू शकेल? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?